मुस्ताक टेलर यांच्या इमानदारीला सलाम. नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात RKS news. RKS न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया या बातमीचे सविस्तर वृत्तांत. बेलापूर येथील मुस्ताक टेलर यांच्या इमानदारीला सलाम. 25 ते 30 हजार रुपयाचा सापडलेला परस व सामान परत केला. संपूर्ण माहिती अशी की मुस्ताक इसाक आतार उर्फ मुस्ताक टेलर हे रात्री 12 वाजता आपली दुकानात काम करत असताना त्यांना तहान लागली. पाणी पिण्यासाठी बेलापूर येथील झेंडा चौक दिलबहार हॉटेलसमोर येथे गेले असता त्यांना रस्त्यावर निळ्या रंगाची लेडीज परस सापडली. चौकशी केली, परंतु रात्री 12 वाजत होते. त्यांनी ती परस घरी नेऊन चेक केली. त्यात त्यांना विवो कंपनीचा एक मोबाईल, 1000 ते 1200 रुपये कॅश व सोन्याचे 16 ते 20 मणी, काही वैयक्तिक सामान, चांदीची एक अंगठी, चांदीचे दोन पायातले पैजण, नाकातली एक सोन्याची नथ, एक हात परस असे आढळून आले. अंदाज काढला असता 25 ते 30 हजार रुपये इतका सामान होता. त्या क्षणी मुस्ताक टेलर यांनी माजी उपसरपंच अभिषेक खंडागळे यांना फोन करून सगळी हकीकत सांगितली. अभिषेक खंडागळे यांनी तुरंत सापडलेल्या मोबाईलमधून नंबर काढून परत सुखरूप करण्याची सुझाव दिले. त्या क्षणी मुस्ताक टेलर यांनी मोबाईल चेक केला असता शेवट कॉल आई या नावाने होते. त्यांना फोन करून सकाळी 11:30 वाजता ग्रामपंचायत बेलापूर येथे बोलवण्यात आले. तसेच सर्व सामान ग्रामपंचायतमध्ये आल्यावर सर्व सामान चेक करून त्यांना त्यांच्या हवाली करण्यात आले. आलेल्या दोन्ही महिलांनी मुस्ताक टेलर यांचे खूप खूप आभार मानले. आजच्या काळात असे सापडलेल्या वस्तू किंवा सामान, तेही सोनं, कुणी परत देत नाही, परंतु इमानदारीला सलाम असेच म्हणावं लागेल, असे सांगून मुस्ताक टेलर यांचे आभार व्यक्त करून खुश होऊन गेले. त्याप्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती अभिषेक खंडागळेजी, ग्रामपंचायत सरपंच स्वाती आमोलिक, ग्रामपंचायत माजी उपसरपंच मुस्ताकभाई शेख पवार, RKS न्यूजचे संपादक शफीक शेख आदी उपस्थित होते व सर्वांनी मुस्ताक टेलर यांचे आभार मानले. अशीच नवनवीन माहिती थेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा हा छोटासा प्रयत्न आहे. बघत राहा, बेल आयकॉन प्रेस करून सदस्य व्हा. RKS न्यूजसाठी शफीक शेख, बेलापूर.
वो पर्स दिखी. फिर मैंने इधर उधर देखा पर कोई दिखा नहीं, तो फिर मैंने पर्स लेके घर पे गया. उसके अंदर मोबाइल था. फिर मोबाइल मैंने कांटेक्ट किया और उनको बोला, वो पड़ेगांव के थे, तो मतलब सवेरे आओ और सवेरे ग्राम पंचायत में तुम्हारे को मिल जाएंगे पर्स. दुकान पे से 12 बजे घर पे जा रहा था तो दिलबहार होटल में.
किरण तारडे, पल्लवी, पल्लवी किरण.
मी पल्लवी किरण तोरणे. माझी पर्स इथं चौकात हरवली होती बेलापूरमध्ये. ते आम्ही बरेच वेळ शोधली सगळीकडं, पण ती सापडली नाही. त्यामुळे आम्हाला दादा कुठे आहे? दादांनी फोन केला आणि त्यांनी सांगितलं तुमच्या अमके अमके, म्हणजे फोन विसरला होता आमचा, त्या फोनमध्ये नंबर शोधून दादांनी आम्हाला कॉल केला आणि ती पर्स आम्हाला आमची देऊन टाकली.
तुमची जे जे पर्समध्ये जी वस्तू होती संपूर्ण आहे का?
आमच्या पर्समध्ये मनी होते 7-8 हजार.
सगळे आहे का खाली?
हा, सगळे आमच्या सगळ्या वस्तू, एक बी वस्तू गेलेली नाही आहे. सगळ्या वस्तू व्यवस्थित आहे.